नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. पालघर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टीचे आदेश. सकाळी भरलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना तात्काळ घरी सोडले. पुण्यातील पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यातील आपत्ती व्यवस्थापन कार्यालयात दाखल, फोनवरून अधिकाऱ्यांशी केली चर्चा. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. कोणाशीही युती नाही, स्वबळावर 225 ते 250 जागा लढणार, कोणत्याही परिस्थितीत सत्तेत बसणार, राज ठाकरे यांचं वक्तव्य. मुंबईत उद्या पावसाचा red अलर्टचा इशारा, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, पालिका प्रशासनाकडून आवाहन.